नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. छातीमध्ये जळजळ होते, आंबट ढेकर येतात, तोंडामध्ये आंबट पाणी येतं, मळमळ वाटते, उलटीसारखं होतं, कधीकधी उलटी होते देखील, डोकं जड वाटतं किंवा सतत डोकं दुखतं, अगदी जेवण नकोसं वाटतं. अशा समस्या उत्पन्न झाल्या की आपल्याला असं समजतं की आपल्याला Hyperacidity झाली आहे किंवा यालाच आपण आम्लपित्त असं म्हणूयात. तर हे झाल्यानंतर आपण लगेच ऍसिडिटीची गोळी घेतो, म्हणजे Antacid खातो, त्याला Antacid असं म्हणतात आणि त्यानंतर आपल्याला लगेच बरं देखील वाटतं. पण हे कधीपर्यंत? जोपर्यंत गोळीचा असर आहे तोपर्यंत. त्यानंतर परत हेच प्रकार सुरू होतो आणि हे सर्कल सुरू राहतं. Acidity झाली की गोळी घ्यायची, Acidity शमवायची आणि परत दुसऱ्या दिवशी परत तोच प्रकार. काही दिवसांनी ह्याच्यावर आपल्याला डिपेंडन्सी व्हायला लागते. आता होतं काय, Acidity मुळात होते पित्तामुळे, पित्ताच्या विकृतीमुळे, अग्निमांद्यतेमुळे. आपण कारणं दूर न करता गोळी मात्र खात राहतो. आता हे पित्त जे मळमळ उलटी आपल्याला वाटत आहे, हे पित्त बाहेर निघून जायला बघत आहे. एक तर ते उध्व मार्गावाटे म्हणजे मळमळ होणं, उलटी वाटे बाहेर निघू पाहत आहे, किंवा अधोमार्गावाटे म्हणजे मोशन वाटे बाहेर निघू पाहत आहे. पण जेव्हा आपण त्याला उध्व मार्गाने म्हणजे वरच्या मार्गाने देखील बाहेर काढत नाही आहोत, खालच्या मार्गाने देखील बाहेर काढत नाही आहोत आणि ते पित्त तसंच ठेवत आहोत आणि अँटॅसिडमुळे किंवा गोळीमुळे त्याला सप्रेस करत आहोत. आता हे सप्रेस झालेलं पित्त, हे दाबलेलं पित्त हे जातं कुठे? तर हे शरीरात शांत बसत नाही. हे पित्त तिर्यक होतं, म्हणजे तिरक्या दिशेने जातं, तिरक्या गतीला जातं. आणि त्यामुळे होतं काय, तर जे गॉल स्टोन आहेत म्हणजे पित्ताशयाचे जे खडे आहेत, अशा समस्या जेव्हा आपण हे खूप दिवस चालू ठेवतोय, जेव्हा आपण खूप दिवस Antacid घेत आहोत, तेव्हा हे गॉलस्टोनसारखे समस्या अशा लोकांना उद्भवत असतात. मग यावर उपाय काय, तर पित्ताशय काढून टाकणं, म्हणजे आजारापेक्षा उपचार भयंकर असं म्हटलं तर हरकत नाही. पित्ताशय काढून टाकणं आणि त्याने पुढे अनेक समस्या परत उद्भवणं. त्याचबरोबर हे पित्त तिर्यक होऊन जर त्वचेमध्ये गेलं तर त्वचेचा म्हणजे रक्ताचा आणि पित्ताचा फार जवळचा संबंध आहे. त्यामुळे अनेक त्वचा विकार असतील, त्याच्यामध्ये जे ॲलर्जिक त्वचा विकार आहेत, अर्टिकेरिया आहे, रेडनेस येणं, त्वचेवर खाज येणं, अनेक त्वचेचे इन्फेक्शन उत्पन्न होणं, त्याला सपोर्टिव्ह वातावरण भेटणं, हे कार्य हे तिर्यक झालेलं पित्त इथे करत असतं. त्याचबरोबर जर हे क्रॉनिक पित्त असेल, क्रॉनिक सतत Acidity होत असेल आणि आपण गोळी घेत असू तर हळूहळू गॅस्ट्रिक अल्सर किंवा डिओडोनल अल्सर व्हायची देखील सुरुवात झालेली असते आणि ती पुढे एक गंभीर समस्या उत्पन्न होते. त्याचबरोबर अँटॅसिडचा प्रॉब्लेम असा आहे की ते Acidity तर कमी करतं पण पचनाची सर्व विल्हेवाट लावून टाकतं, म्हणजे अन्नपचन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे गॅसेस होणं, ब्लोटिंग होणं, छातीमध्ये भरल्यासारखं वाटणं, त्याचबरोबर मलावष्टंभ म्हणजे पोट साफ न होणं, बद्धकोष्ठतेसारखी समस्या उत्पन्न होणं, हे अशा अनेक समस्या देखील ते उत्पन्न करतं. त्याचबरोबर पाईल्ससारख्या समस्येमध्ये सपोर्टिव्ह वातावरण उत्पन्न करतं, पाईल्सच्या समस्येमध्ये वाढ होते. हे सर्व समस्या या गोळीमुळे किंवा या ह्याच्यामुळे उत्पन्न होत असतात. मुळात इथे गरजेचं काय आहे तर Antacid न घेता, गोळी न घेता ऍसिडिटीची कारणं जी आहेत ते दूर करणं गरजेचं आहे. जर कारणं दूर न करता आपण गोळी घेत राहिलो तर मात्र भविष्यात आपल्याला ह्या समस्या सतत उत्पन्न होतात. आणि एवढंच नाही, त्याच्यानंतर हळूहळू आपल्याला त्याची हॅबिट बनते, आपण त्याच्यावर डिपेंड राहायला लागतो आणि जर गोळी घेतली नाही तर ऍसिडिटी खूप होते. त्यामुळे गोळी घेणं आणि ऍसिडिटी कमी करणं आणि पुढे जे अनेक भयंकर परिणाम आहेत त्याला देखील सामोरं जाणं ही समस्या डोळ्यासमोर आपल्या दिसत राहते. त्यामुळे शक्यतो ऍसिडिटीची कारणं दूर करण्याकडे भर द्या, गोळीची गरज पडणारच नाही. धन्यवाद.